अखिल भारतीय मातंग समाज सेना योगेश शिंदे यांच्या नेतृत्वात मानखुर्दमध्ये जय लहुजी पिवळी दहीहंडी महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, महिलांना साडी व कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात विविध पक्षातील व संघटनेतील कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात लोकांचा प्रचंड प्रतिसाद होता.
आपलं स्वागत आहे. पाऊस येईल, परंतु
नटे सावरी म्हणून हो गजरा दिलबरा राजसा तुम्ही जरा. कानी असल फिरत माझी देखणी सुरत नाही हटत कोणाच्या. अशी मी चटक चालली चमचमते अंबरी. घोडा माझ्या घुंगराचा काळा सोनं नाणं उधळते मोहरा माझ्या नजरेत.
देना मेरे को सब, मैं एक भी नहीं फोटो लिया. ये निकाल दो.
सर पडला हो दाजी, ए सोयरे पडला असेल, पडला तुम्ही सरकार.
भारतीय मातंग सेने सेनेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, अ, लो लोकनेते क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले प्रवेशद्वार, वीर जिजाबाई भोसले मार्ग, मानखुर्द, मुंबई त्रेचाळीस. अ, दरवर्षीप्रमाणे आठ टक्के आरक्षण अ, पिवळी दहीहंडी अतिशय अ, आनंदाच्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. अखिल भारतीय मातंग संघाचे अ, अखिल भारतीय मातंग सेनेचे युवा नेते, राष्ट्रीय अध्यक्ष योगेश छगन शिंदे यांची आठ टक्के आरक्षण पिवळी दहीहंडी. ह्या पिवळ्या दहीहंडीच्या आणि आठ टक्के आरक्षणच्या निमित्त राज्यामधून पूर्ण अ, परभणी परभणी नांदेड, बीड, उस्मानाबाद, नाशिक, हिंगोली, वाशिम तसेच अ, पूर्ण राज्यामधून नवी मुंबई, अंधेरी, बांद्रा, ठाणे, पुणे, मुंबई, बृहन्मुंबई, उपनगर मुंबई येथून सर्व रहिवासी बहुजन समाज येऊन आठ टक्के आरक्षणच्या दहीहंडीला प्रतिसाद अतिशय लाख मोलाचा दिला. योगेश छगन शिंदे अखिल भारतीय मातंग संघाचे सैन्याचे युवा नेते यांनी तन मन धनाने पूर्ण सहा वर्षाच्या मुलामुलीपासून ते शंभर वर्षाच्या वयोवृद्धापर्यंत सगळ्याला घेऊन हा आठ टक्के आरक्षणचा गोपले साहेबाचं वादळ गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचती केलं. हा समाज आमच्या दहीहंडीचं आठ टक्के आरक्षणच्या पिवळ्या दहीहंडीचा एकच उद्देश आहे की आज मुलाला समाजसेवकाला, सेविकाला ट्रॉफिया दिल्या. बाबासाहेब गोपले जीवन गौरव पुरस्कार देण्यात आले महिलाला, पुरुषाला, शाळेतल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना, तसेच शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन म्हणून मुलाला शिष्यवृत्ती देखील अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीनं देण्यात आली. काही महिलाला साड्या देण्यात आल्या. तर हा कार्यक्रम राज्यामध्ये म्हणजे एक नंबरवरला योगेश छगन शिंदे अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष आठ टक्के आरक्षण गोपले साहेबाचं पिवळं वादळ ही पुऱ्या राज्याला योगेश शिंदे यांना दाखवून दिलं. आज आता हा समाज गोपले साहेबाच्या प्रेरणेने जागृत झालेला आहे. बहुजन मातंग समाज आता कधीही झोपणार नाही. तर ही दहीहंडी देवीचं हे असेच प्रोग्राम.
अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष योगेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून पिवळी दहीहंडी महोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केलेला आहे. तर त्याच्यामध्ये महिलांना साडी वाटप, गरजू विद्यार्थ्यांना वह्या आणि शिष्यवृत्ती आपण हे देऊन मुलांचा सत्कार केलेला आहे. आणि आपले कार्यकर्ते जे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, समाजाचे जे पहिल्यापासून काम करत आलेच आहेत, गोपले साहेब यांचे कार्यकर्ते, तर त्यांचा पण आपण सत्कार घेतलेला आहे आज. आणि सर्व पथकांचे चांगले स्वागत केलेले आहे ट्रॉफी देऊन. जय लहुजी.
आज अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीने व अखिल भारतीय मातंग सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष योगेश भाऊ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी मानखुर्द लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनगरमध्ये मातंग समाजाचा मेळावा असो, मातंग समाजाचा आठ टक्के आरक्षणाचा मेळावा असो व दहीहंडी उत्सवाचा मेळावा असो, अनेक कार्यक्रम इथं राबवले जातात आणि दरवर्षी ते कार्यक्रम घेतात. आणि आम्ही पथकाला एवढं शुभेच्छा देतो की दरवर्षी अजून मोठ्या प्रमाणात तिथं कार्यक्रम राबवण्यात यावा अशी शुभेच्छा देतो. आणि आठ टक्के आरक्षणाच्या माध्यमातून तमाम मातंग समाजाच्या उ- उक्त आठ टक्के आरक्षणचा जे मेळावा घेतात, जे जरूर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे जरूर आम्हाला ह्या वर्षी ना ह्या वर्षी आठ टक्के आरक्षणचं पूर्ण टार्गेट होईलच. कारण की सुप्रीम कोर्टाने ज्या वंचित समाजाला आठ टक्के म्हणजे समाज आरक्षणापासून वंचित आहे त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, हे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि ह्या आदेश महाराष्ट्र सरकारच्या वतीनं बी पाळण्यात येईल. आणि आम्ही योगेश भाऊला य य छ योगेश छगन शिंदे साहेबांना आम्ही एवढ्याच शुभेच्छा देतो की तुम्ही असे का कार्यक्रम राबवत जावा. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि महाराष्ट्राचा तमाम मातंग समाज तुमच्यासोबत आहे. क्रांतीज्योती कुसुमताई बाबासाहेब गोपले यांचा त्याच्या शिरावरती कायमस्वरूपी हात आहे आणि त्याचा आशीर्वाद नेहमी त्याच्यासोबत आहे. जय लहुजी आठ टक्के आरक्षण.
अखिल भारतीय मातंग सेनेच्या वतीने अ, पिवळी दहीहंडी महोत्सव ठेवण्यात आला आहे. अ, रा अखिल भारतीय मातंग सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष योगेश योगेश छगन शिंदे साहेब यांच्या वतीने अ, पिवळी दहीहंडी महोत्सव म्हणून अ, ला शालेय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आणि वह्या वाटप करण्यात आल्या आणि अ, गरजू महिलांना साड्या वाटप करण्याचा कार्यक्रम राबवला आहे आणि य- दहीहंडी पथक यांचा अ, सन्मान चिन्ह देऊन अ, सत्कार करण्यात आला आहे. जय लहुजी. धन्यवाद.
दहीहंडी महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. यावर्षी त्यांनी सर्व समाजसेवक जे आहे, समाजाचे नेते आहे, त्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केलं व एक हजार विद्यार्थ्यांना त्यांना शिष्यवृत्ती एक हजारप्रमाणे प्रत्येकाला एक हजार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली. त्याचप्रमाणे महिलांना साडा वाटप व सन्मानचिन्ह देण्यात आलं. एवढा मोठा कार्यक्रम आयोजित क- प्रत्येक वर्षी होत आहे, पण ह्या वेळचा कार्यक्रम वेगळा आगळ्या स्वरूपाचा झालेला आहे. फार जल्लोष मातंग समाजामध्ये आलेला आहे आणि असा एकच नेता आमच्या भारतामध्ये मातंग समाजाचा आहे जो हे कार्यक्रम प्रत्येक वर्ष महिन्याच्या महिन्याला आयोजन करीत असतो. जय लहुजी, जय लहुजी, जय भीम.
गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते, गरजूवंत महिलांना साडीचोळी वाटप केली जाते, ज्यांना आवश्यक गरजा आहेत त्या पुरविल्या जातात ह्या महोत्सवाच्या माध्यमातून. आज कार्यक्रमामध्ये अशी तरतूद होती, प्रथम आम्ही एक हजार विद्यार्थ्यांना प्रत्येकी हजार रुपयाप्रमाणे शिष्यवृत्ती वितरण केली, त्यानंतर एक हजार साडी वाटप केलं आणि जे काही पाहुणे मंडळी आली त्या सर्वांचा सन्मान करून त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेतलं.
या या पुढे तुमच्या कार्यक्रमाचे काय स्वरूप असेल त्याबद्दल काय सांगा?
आमचा आता गणपती आहे सहा सप्टेंबरला. सहा सप्टेंबरला आमचा स्वागत कक्ष असतो. त्या स्वागत कक्षाच्या माध्यमातून आम्ही जे गणेश भक्त आहेत त्यांना पाणी पुरवणे, त्यांना बिस्किट वाटणे, त्यांना चहा वाटप करणे, त्यांना जेवणाची व्यवस्था करणे आणि त्यांचं मनोरंजन करणे. सहा सप्टेंबरला हा कार्यक्रम आहे.
आणि सांगाल की ज्यावेळेस ते दहीहंडी पथक आणि सरकारचे नियम असतात, पण तुमच्याकडे जे काही नियमाची पूर्ण पाळणी झाली त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही सुरुवातीपासूनच शासनाचे सर्व नियम पाळतो. कधीही आम्ही प्रशासनाच्या विरोधात काम करत नाही आणि करणारही नाही.
जसे बाबासाहेब भोसले सांगत असेल की जे सगळ्यांच्या समाजासाठी, मराठी समाजासाठी असा पुढचा वसा घेऊन आपण पुढे चाललाय, तर या पुढचे जे काही अनेक प्रश्न आहेत त्याबद्दल आपलं कसं आहे?
त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा माझं जे उर्वरित काम आहे ते तुमच्या माध्यमातून पूर्ण करा, तर त्यांचं तंतोतंत आम्ही पालन करतोय.